तर फायनली आपण मित्रांनो आलोय पैठण मध्ये नाही का. तर नदी बघू शकता इकडं पाणी, आपलं जे जायकवाडी धरण आहे ना तिकडून जे नाही पाणी येत आहे. बाकी एकदम जबरदस्त कार्यक्रम आहे. बाकी मासे पकडायचा कार्यक्रम चालू आहे. अरे किती मोठी बाकी विहीर बांधलेली पाहिजे का? हा भाऊ ना हात केला भाऊ. तर इकडून म्हणजे तीस एक किलोमीटर आहे आपला टप्पा. तर लवकरच पोहोचू आपण तिकडं नाही का. तर मित्रांनो आपण जे आता पैठणमध्ये ना ते आलेलो आहे. बाकी इथं जे आहे ना ते जायकवाडी धरण आहे ना, इथून आपल्याला जवळ आहे, थोडंसं शॉर्टकट आहे. तर आपण इथं जे आहे ना ते गाडी लावून आहे ना आता जा जायकवाडी धरण जे आहे मोठं, तर धरणाला आपण जे आहे तिथं जाणार आहे बघायला कसं काय. चाल ना, तुला यायचं आहे का? हा हा तर तर बघू आपण कसं काय नजारा नाही का. तर चला डायरेक्ट आपण वर तिथं धरणावर गेल्यानंतरच भेटू. तर मित्रांनो आपण जायकवाडी धरणावरती जे आहे ना ते आलेलो आहे. बाकी तुम्ही पाणी बघू शकता एकदम म्हणजे जबरदस्त नाही का. झूम करून दाखवतो. लांब लांबपर्यंत आज समजा जिथपर्यंत नजर जाते नुसतं पाणीच पाणी. बाकी इथनं जे आहे ना लोकांनी जे लोक लोक आहे त्यांनी डायरेक्ट मोटर टाकून समजा विहीर करण्यापेक्षा डायरेक्ट मोटर टाकून जे ते पाणी नेलं नाही का. जबरदस्त. इकडं असं समजा बिडकीन पासून पण म्हणजे बिडकीनच्या पण पुढं हे डायरेक्ट नाही का. इकडं इकडं तरी म्हणजे थोडंसं समोर तिकडं झाडं दिसत आहे नाही का, त्या बघू शकता तुम्ही. बाकी या साईडला आहे ना इकडं तर काहीच दिसत नाही. जिथपर्यंत नजर आली तिथपर्यंत फक्त पाणीच पाणी.
जबरदस्त. बाकी मित्रांनो आपण आता म्हणजे चाललोच आहे स्पॉटला, लवकरच जाऊ आपण. इथं पण आहे ना म्हणजे पूर्ण डांबरी रोड केला होता, पण त्यांनी तो आता खणून टाकलाय. बाकी इकडं समोर आपली गाडी लावली, हे जे हॉटेल दिसतंय ना तिथं आपण गाडी लावून इकडं आलोय शॉर्टकटने नाही का. बाकी ह्या इथं समोर जे ना हे दिसतंय ना तुम्हाला, इथून जे ना ते पाटाचं कनेक्शन काढलंय आणि असा सरळ जो आहे ना तो पाट गेलाय नाही का. जबरदस्त सीन आहे. पण आपल्या इकडे चांदवड मनमाड करा याचा काय फायदा नाही, हा विषय नेमकं पाण्याचा. पूर्ण भिंत म्हणजे ही मित्रांनो कमीत कमी किती किलोमीटर असेल हो?
काही किलोमीटर आहे, वीस पंचवीस.
वीस पंचवीस किलोमीटर पर्यंत म्हणजे डायरेक्ट गेलंय ही भिंत जी ना ती घातली डायरेक्ट वीस पंचवीस किलोमीटर पर्यंत. म्हणजे इथूनच तुम्ही अंदाज लावू शकता की इकडं जोपर्यंत नजर दिसतंय आपल्याला तिथपर्यंत पूर्ण पाणीच दिसतंय. तर इ- इथून तिथून पूर्ण भीत घातली आपण, म्हणजे त्या साईडने जाऊ तिकडून आलो ना तर आपल्याला दिसत होतं, पण म्हणजे कॅमेरामध्ये ना ते दिसलं नसतं कारण की झाडांमुळे. त्याच्यामुळे आपण वर येऊन जो व्हिडिओ बनवलाय. बाकी आपण म्हणजे आज तर काय गाडी खाली होणार नाही, उद्याच गाडी बिडी खाली करू आणि मग निघणार आहे आपण घरी. बाकी जबरदस्त कार्यक्रम आहे, भारी वाटलं. बाकी गार गार आहे एकदम नाही का. तर व्हिडिओ शेअर करून द्या. बाकी चॅनल नवीन असेल ना खाली लाल कलर सबस्क्राईब बटन, चॅनलला सबस्क्राईब करून असेच नवनवीन व्हिडिओ जे तुम्हाला बघायला भेटतील. तर धन्यवाद. अजून म्हणजे तीस वीस पंचवीस एक किलोमीटर असेल. बाकी तुम्ही बघू शकता या साईडला आहे ना मोठा साखर कारखाना आहे. बाकी टोळ्या आलेल्या आहे नाही का, ऊस ऊस तोडीसाठी ऊस व्हायला. आता त्या साईडला तिकडे आहे ना समोर कारखाना आहे साखर. बाकी घर मस्त बनवली कोप्या नाही का भांड्यांच्या.
इथून टर्न आहे का सरळ आहे?
पुढचा टर्न आहे म्हणजे सिटीच्या बाहेर निघाला का मग
जर आपल्याला खाली करून आला का इकडून इकडे जावं लागेल त्या रस्त्यावर.
इकडून का?
हा,
तर मित्रांनो खाली करून आला का आपण या रस्त्याने रिटर्न जाणार आहे. बाकी आपण आता शेवगाव मध्ये आहे. बाकी ट्रॅफिक आहे यार, चांगलं मोठं गाव आहे. इकडून किती दाखवतंय
सव्वीस किलोमीटर.
इकडून?
In two hundred meters, turn left onto Pathardi, Shevgaon Road, Maharashtra State Highway one forty-eight.
गाणं आहे का?
Take the next left onto Pathardi, Shivgom Road, Maharashtra State Highway one forty-eight.
मोकळा traffic आहे. इकडून टर्न मारा Left साईडला. तर मित्रांनो, आपण इथं आहे ना पॉईंटवरती जे आहे ना ते रात्रीचं आलो होतो. बाकी गाडी जे आहे ना आपण खाली करायला जे आहे ना लावली, भाऊन ते खाली करताय. तर म्हणजे अजून दीड दोन दोन एक तास तरी लागतील नाही खाली करायला. त्याच्यानंतर जे आहे ते आपण निघणार आहे इथनं. मित्रांनो, इथंच समोर जे आहे ना आपण गाडी खाली केली आणि गाडी म्हणजे खूप एकदम भरून गेली होती नाही का, एकदम ब्लॅक ब्लॅक झाली. तर इथं समोरच आहे ना वॉशिंग सेंटर होतं, तर इथंच आपण जे ते गाडी धुवायला घेऊन आलोय. बाकी पूर्ण काळी होऊन गेली, त्याच्यामुळे जे आहे ना धुणं गरजेचं होतं, कारण की लईच मध्ये बी तुम्ही बघशाल ना पूर्ण एकदम ब्लॅक होऊन जायला नाही का, पूर्ण जे आहे ना गाडी भरून गेली होती. त्याच्यामुळे जे आपण आता इकडं गाडी बिडी धुवू मस्त पैकी. आणि गाडी बिडी धुतल्यानंतर जे आपण आता डायरेक्ट घरी निघणार आहे, कारण इकडून तर काय लोड नाही नाही का. तर इथून डायरेक्ट आपण निघू मनमाड. हा चायला जबरदस्त सर्व्हिसिंग चालू आहे, पूर्ण भरून गेली होती, कारण की ते जे आहे ना मित्रांनो एकदम म्हणजे पिठासारखं एकदम बारीक होतं नाही का, त्याच्यामुळे खूप गळाला ते बाकी राखीमुळे पूर्ण काळा काळा एकदम झालता. तर आता गाडी बिडी आपण इकडून वॉशिंग करून जे ना ते निघणार आहे डायरेक्ट घरी. तर संध्याकाळपर्यंत आपण जाऊ घरी. बाकी आजचा ब्लॉग जो आहे ना तो इथपर्यंतच राहील, कारण इथून पुढे जे आपण आता ब्लॉग करणार नाही, डायरेक्ट आता उद्याच भेटू. बाकी प्रॉपर विषय. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जो तो शेअर करा, असेच नवनवीन व्हिडिओ जो आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर काळजी घ्या, जय हिंद.